नमस्कार. आज दिनांक 13 May 2025, वार मंगळवार. K. D. Choudhari Dalimb Yard Nashik, K. D. Choudhari Dalimb Yard Pune आणि K. D. Choudhari Dalimb Yard Indapur या तिन्ही डाळिंब यार्डच्या वतीनं या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे शेतकऱ्यांना सद्यस्थितीची माहिती कळते. परंतु मी आज आपणास उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना खुशखबर सांगू इच्छितो की लवकरच आपलं Nashik मध्ये डाळिंब यार्ड चालू होत आहे आणि ते कुठे हे आपल्याला जवळजवळ 90% लोकांना माहिती झालेलं आहे. परंतु या दरम्यानच्या काळामध्ये जी काही मंडळी नवीन जोडली गेलेली असतील त्यांच्यासाठी मी सांगेल की राष्ट्रीय महामार्ग 3 Nashik मध्ये ट्रक टर्मिनलच्या जवळ टाटा शोरूमच्या समोर आडगाव Nashik मध्ये हे प्रीमियम कृषी मार्केट आहे. आणि हे तिसरं वर्ष आज अभिमानानं आम्ही सांगू इच्छितो की तिसऱ्या वर्षामध्ये आम्ही हे मार्केट चालू करतोय 21 May 2025, वार बुधवार या दिवशी, खास शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव. कारण मागच्या वर्षी आम्ही जुलैमध्ये मार्केट चालू केलं, पहिल्या वर्षी जूनमध्ये केलं, पण या वर्षी आम्हाला मेमध्येच चालू करावं लागतंय, कारण शेतकऱ्यांची लोकप्रियता ही खूप वाढली या मार्केटबद्दल. आणि प्रीमियम कृषी मार्केट हे आडगावला ट्रक टर्मिनल जवळ हे मार्केट शेतकऱ्यांना एक आपलं मार्केट वाटायला लागलं. कारण त्याची खासियत अशी आहे की K. D. Choudhari डाळिंब यार्ड खरं तर 20 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेत आहे आणि आता एक डिजिटल मार्केट घेऊन ते आलेलं आहे. एक तंत्रज्ञान की ज्या मार्केटमध्ये आधुनिकता आली असं हे मार्केट खरं तर महाराष्ट्रामध्ये प्रथमच Nashik ला चालू झालं. आणि त्याच्याबरोबर खास वैशिष्ट्य जर म्हटली तर हे ग्रेडिंग मशीनद्वारे अचूक त्याची साईजनुसार आणि ग्लिजिंगद्वारे, ग्लिजिंग त्याची जशी ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे त्याची ग्रेडिंग व्हायला लागली. ताबडतोब पेमेंट देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी व्हायला लागली आणि खास करून झिरोपासून हिरोपर्यंत माल खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी विकायला लागला आणि त्याला न्याय मिळायला लागला. ही परिस्थिती यासाठीच मी सांगू इच्छितो की या ठिकाणी सर्व प्रकारचा माल हा विक्री होतोय आणि शेतकऱ्यांना चांगला न्याय मिळतोय. आणि म्हणून हे तिसरं वर्ष ज्या वेळेस चालू होताना अनेक शेतकऱ्यांचे उत्तर महाराष्ट्रातनं फोन यायला लागले, गेले 4-5 जिल्ह्यामधून एक महिन्यापासून फोन येत आहेत. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या आग्रहास्तव आम्ही पूर्ण देशभरातला ग्राहक वर्ग घेऊन, त्याचबरोबर विदेशातला एक्सपोर्ट करणारा ग्राहक वर्ग घेऊन लवकरच आपल्या सेवेसाठी येतो आहे. 21 मे 2025 वार बुधवार या दिवशी मार्केटची निलावाची विक्री व्यवस्था चालू होईल. परंतु 20 तारखेला माल आपण संध्याकाळी प्रीमियम कृषी मार्केटमध्ये माल घेऊन यायचा आहे. परंतु स्टार्टला आम्ही बुकिंगद्वारे सुद्धा माल बोलावण्याची व्यवस्था करण्याची शक्यता आहे. परंतु मी पुढच्या व्हिडिओमध्ये बुकिंग करावी का डायरेक्ट माल आणावा या संदर्भात आपल्याशी चर्चा करेल. पण नक्कीच आपण ही तारीख लक्षात ठेवा, 21 तारखेला निलाव चालू होतील, 20 तारखेला संध्याकाळी माल येईल. उत्तर महाराष्ट्रातल्या 4-5 जिल्ह्यांच्यासाठी शेतकऱ्यांना पर्वणी ठरलेलं प्रीमियम कृषी मार्केट आडगाव ट्रक टर्मिनल जवळ टाटा शोरूमच्या समोर Nashik मध्ये. नक्कीच आपण 2 वर्ष आमच्यावरती विश्वास ठेवला, एक आशीर्वाद दिला आणि भरोसा ठेवून आमच्याकडे माल पाठवला. परंतु या वर्षी अजून शेतकऱ्यांची पसंती ही वाढत चालत असताना 1.5 महिना आपल्याला लवकर मार्केट चालू करावं लागतंय आणि या वर्षी शक्यतो 12ही महिने मार्केट चालेल अशा परिस्थितीत हे मार्केट आपण चालू करतोय. तर आपण या, परंतु माल पाठवलं नसेल तर एकदा मोकळं पाहायला या आणि नंतर आपण माल घेऊन या. कारण K D. Choudhary डाळिंब यार्ड हे एका बाजारपेठेपुरतं मर्यादित न राहून महाराष्ट्रात 3 ठिकाणी, Rajasthan मध्ये आणि Gujrat मध्ये असे 5 ठिकाणी डिजिटल मार्केट एक टेक्नॉलॉजीच्या बरोबर आपल्या या मार्केटमध्ये एक वेगळेपण घेऊन आलेला आहे. त्याचा नक्कीच फायदा घ्या. पेमेंटची व्यवस्था सुद्धा आपण ताबडतोब करण्याची व्यवस्था केल्यामुळं हे अल्पावधीत हे मार्केट लोकप्रिय झाले, त्याचा फायदा घ्या. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.